किसान विद्या प्रसारक संस्था संचलित S P D M कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शिरपूर येथे नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार उच्च शिक्षणात प्रवेशित नवीन F Y B A, B Com, B S C च्या विद्यार्थ्यांसाठी स्वागत कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यामध्ये महाविद्यालयातील सोयी सुविधा, महाविद्यालयाचा बासष्ट वर्षाचा प्रगतीचा आढावा स्पष्ट करण्यात आला. सदर स्वागत आणि उद्बोधन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे किसान विद्या प्रसारक संस्थेचे विश्वस्त श्रीमान रोहितजी रंधे, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एस राजपूत, उपप्राचार्य डॉक्टर एफ पूर्णविराम एम बागुल, डॉक्टर एस पी महिरे, माजी विद्यार्थी भरत कोळी, माजी विद्यार्थी हेमंत शिरसाठ उपस्थित होते. महाविद्यालयाच्या भव्य दिव्य कर्मवीर दालनात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व विद्यार्थ्यांना गुलाब पुष्पाची वर्षाव केला. स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार शिक्षण महर्षी गांधी विचारवंत कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करताना आले. आमंत्रित सर्व मान्यवरांचे शाल गुलाब पुष्प देऊन सत्कार आयोजकांनी केले. प्राथमिक स्वरूपात एक विद्यार्थी व एक विद्यार्थिनीला गुलाब पुष्प देऊन स्वागत व अभिनंदन करण्यात आले. माजी खेळाडू विद्यार्थी भरत कोळी, हेमंत शिरसाठ आणि माजी विद्यार्थी कर्मचारी भूषण पाटील यांनी आपले महाविद्यालयीन जीवनातले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता व निर्धारण कक्षाबद्दल माहिती समन्वयक डॉक्टर दिनेश भक्कड यांनी दिली. महाविद्यालयाच्या विद्यार्थी कल्याण विभागाची माहिती समन्वयक प्राध्यापक राकेश वाघ यांनी दिली. एन एस एस विभागाची माहिती समन्वयक डॉक्टर संतोष रत्नपारखे यांनी स्पष्ट केली. क्रीडा विभागातील सोयी सुविधा उपलब्ध खेळांविषयी माहिती क्रीडा संचालक विभाग प्रमुख डॉक्टर लिंबाजी प्रताळे यांनी अवगत करून दिली. महाविद्यालयाच्या ग्रंथालय तेथील सोयी सुविधा कर्मचारी महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापकांची ओळख ग्रंथालय प्रमुख डॉक्टर मंजुषा अहिरराव यांनी करून दिली. प्रवेश समिती व नवीन शैक्षणिक धोरणानुसार विषय घेण्यासंदर्भात मार्गदर्शन डॉक्टर महेंद्र पाटील यांनी केले.
कार्यक्रमाच्या शेवटी माननीय अध्यक्ष तसेच कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे वाणिज्य आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता प्राचार्य डॉक्टर एस एस राजपूत यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले. त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शैक्षणिक जीवनाचे महत्त्व, नवीन शैक्षणिक धोरण आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात यशस्वी होण्याचा गुरु मंत्र दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इतिहास विभागाचे प्राध्यापक डॉक्टर आबासाहेब देशमुख तर आभार प्रदर्शन एन सी सी विभाग प्रमुख डॉक्टर परेश पाटील यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपप्राचार्य डॉक्टर फुला बागुल, उपप्राचार्य महिरे मॅडम, आयक्यूएसी समन्वयक डॉक्टर दिनेश भक्कड, कार्यक्रम आयोजन समितीतील सदस्य doctor Sunil Gorane, doctor L K Pratale, doctor Manisha Verma, doctor Manjusha Ahirrao, doctor Abasaheb Deshmukh, doctor L P Chaudhari, प्राध्यापक एस बी पटेल, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाची बातमी प्रसारण आणि प्रसिद्धी करण्यासाठी वाणिज्य विभागातील प्राध्यापक डॉक्टर दिनेश भक्कड, प्राध्यापक राजेश पावरा, प्राध्यापक उमेश पाटील, प्राध्यापक किरण सोनार आणि फोटोसाठी प्राध्यापक एल एम राठोड, प्राध्यापक अजय राठोड आणि श्री भूषण पाटील यांनी संयोजन केले.